नमस्कार मित्रांनो, मी Santosh Sonawane, Nashik biofloc fish farming आणि मत्स्य सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत करतो. आता नवीन व्हिडिओमध्ये आपण परत 25 टँकचा सेटअप पाहणार आहोत आणि ज्यांचा सेटअप आहे ते आपल्या सोबतच आहे, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. पण हा जो सेटअप आहे हा देखील सेटअप प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला आहे आणि त्या अनुदानामध्ये हा पूर्ण 25 टँकचा सेटअप तयार केलेला आहे आणि नाशिक बायोफ्लॉकने हा पूर्ण सेटअप तयार केलेला आहे. जसं की तुम्ही पूर्ण सेटअप पाहू शकता, त्याच्यामध्ये 25 टँक, एअरेशन सिस्टीम, मशीन वगैरे सगळं. तर ज्यावेळेस हा सेटअप आपण तयार करायला घेतला, फक्त ओपन लँड वरती आपण जी जागा ताब्यात घेतली त्यानंतर पूर्ण सेटअप करून देण्यापर्यंत जबाबदारी ही नाशिक biofloc फिश फार्मिंगची होती. आता देखील हा सेटअप तुम्ही पाहिला तर पूर्ण सेटअप तयार, हा सेटअप तयार करून दिला, तर त्यांना याच्यात काय अनुभव आलेत म्हणून. विक्रांतजी नमस्ते, नाशिक biofloc तर्फे तुमचं स्वागत आहे. थोडक्यात आम्हाला माहिती सांगाल तुमच्याच प्रोजेक्ट बद्दल?
जसं की सरांनी सांगितलं, या गव्हर्नमेंटच्या सबसिडीनुसार आम्ही प्रोजेक्ट सँक्शन केला आहे. त्यानंतर बऱ्याचदा मी प्रयत्न केला, यूट्यूबवर सर्च केलं. हा जरा बघायला गेलं तर टेक्निकल प्रोजेक्ट आहे, कितीही केलं तरी याला फ्लॉक तयार करणं हे बऱ्याच जणांना जमत नाही. त्या पद्धतीने मी सगळं सर्च केलं, त्या गोष्टी अनुभवल्या. त्यानंतर मी सर्च केल्यानंतर मला समजलं की बुवा हा प्रोजेक्ट जेव्हा आपण रन करतो त्यावेळेस बरेच खास कगे आहेत. जसं सरांनी मला इनिशियल स्टेजला सांगितलं होतं, थोडंफार गायडन्सही केलं, त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वानुसार मी प्रभावित पण झालो. त्यामुळे हा जो प्रोजेक्ट होता हा यांच्याकडनं करायचं हे मी ठरवलं त्यावेळेस. कारण कसं असतं की एखादी गोष्ट असते, ज्यावेळेस आपण विचार करतो की करायची असं, त्यावेळेस आपल्याला इनिशियल अमाऊंट पण लागते, फंडिंग पण लागते, सर्व गोष्टी लागतात. पण त्याचबरोबर टेक्निकल नॉलेजही महत्त्वाचं आहे. ते टेक्निकल नॉलेज सरांकडे पूर्णपणे त्यांनी व्यवस्थितपणे, म्हणजे ज्यावेळेस मी विचार केला होता की मी हे करू शकतो बुवा, ॲक्च्युली मीही बघायला गेलं तर इंजिनियर आहे, तर आपण आपलं डोकं लावून स्वतः मटेरियल खरेदी करून परचेस करून बिल्डअप करू शकतो हा प्रोजेक्ट. पण जेव्हा ते ॲक्च्युअल वर्क त्यांनी इथे केलं त्यावेळेस मला समजलं की हे पाहिजे तेवढं सोपं नाही आहे. काही गोष्टी आहेत यात की त्या टेक्निकली साऊंडली कंटिन्यू व्हायला हव्यात, तर त्या नाही झाल्या तर पुढे पुढे जाऊन त्यांना अडथळे येतात प्रोजेक्टमध्ये.
नक्कीच. विक्रांतजी, ज्यावेळेस हा सेटअप तुम्ही नाशिक biofloc यांना द्यायचा विचार केला, जसं तुम्ही आता म्हटलात की मी स्वतः तयार करणार होतो, मग असं काय कारण घडलं की तुम्ही स्वतः तयार करणार होतात आणि आपली ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस तुम्ही देखील मला हेच बोलला होतात की मी शक्यतो सर स्वतः तयार करण्याचा प्रयत्न करतोय, मी मटेरियल परचेस करेल आणि तयार करेल.
हो, हो,
मग असं काय घडलं त्या काळामध्ये की तुम्हाला स्वतः तयार न करता तुम्हाला वाटलं मटेरियल परचेस न करता नाशिक biofloc fish farming कडून हा सेटअप तयार करून घेतला पाहिजे?
बरोबर. त्यावेळेस असं झालं होतं सर की मटेरियल तर मला अवेलेबल होतं, पण ते उभारणी कशी करायची, काय करायची, आणि दुसरी गोष्ट अशी मी माझा वेळ देऊन त्या कामासाठी जे होणार होतं, म्हणजे जे काम मी वेळ देऊन होणार होतं त्या वेळ देऊनच तुम्ही काम करणार होते. माझं इन्व्हॉल्वमेंट याच्यात कमी झालं, पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि जी तुमच्याकडे टेक्निकल टीम आहे त्या टीमने हे सर्व काम व्यवस्थितरित्या पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला अडचण नाही आलेली आहे या गोष्टीची.
बरोबर बरोबर बरोबर
जर आम्ही स्वतःहून केलं असतं त्यात R&D झाली असती, मग हे असं करू ते तसं करू, कुठे फसवणूक होते काही गोष्टींची.
बरोबर
आता तारपोलिनमध्येच तुम्ही बघा, GSM मध्ये फरक असतो, हा UV coated paper आहे का नाही आहे, या गोष्टी असतात.
बरोबर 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 बरोबर
त्यामुळे मी एक विचार केला की बुवा तुम्ही यात जुने आहात, तुमचे कॉन्टॅक्ट्स पण बरे आहेत, त्यावेळेस तुम्ही आम्हाला तुमचा प्रोजेक्ट दाखवला, आम्ही आलो व्हिजिटला, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, मग तुमच्यासारखं अनुभवी व्यक्ती असेल तर मग काम द्यायला हरकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच. आता तुम्ही जर पाहिलं तर त्यावेळेस ज्यावेळेस सुरुवातीला हे काम विक्रांतजींची आमची पहिली मिटिंग झाली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी स्वतः बनवणार. पण त्या दरम्यानच्या काळामध्ये 8 ते 10 दिवसाच्या काळामध्ये त्यांनी बराच अभ्यास केला, कुठून मटेरियल परचेस करायचं, त्यांचे फोनही झाले बऱ्याच ठिकाणी मटेरियल परचेस करण्यासाठी, मटेरियल काय मिळतं. पण ज्यावेळेस आमची सेकंड मिटिंग झाली त्यावेळेस सेकंड मिटिंगला त्यांनी हे सांगितलं की सर मटेरियल विकणारे मटेरियल विकून देतील, तर सेटअप कसा तयार करायचा फोनवर सांगून सेटअप तयार होत नाही. प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपलं काम आणि मटेरियलमध्ये तुम्ही परचेस म्हणजे तारपोलिन परचेस करणे, वेल्डमेस परचेस करणे, मशीन परचेस करणे, रिंग ब्लोअर्स असतील, एरॉक्सी ट्यूब्स असतील, या जनरली ह्या गोष्टी आपण परचेस करतो आणि त्या गोष्टी नुसत्या परचेस करून हा सेटअप होत नसतो. ज्यावेळेस आपण ग्राउंड लेवलला विचार करतो, आज आम्ही ज्यावेळेस सेटअप तयार करतो त्यावेळेस प्रॉपरली सिव्हिल वर्क असेल, सिव्हिल वर्कसाठी त्यासाठी माणसं लागतात, त्यासाठी मटेरियल लागतं, वाळू, वीट, सिमेंट लागतं, मजूर अवेलेबल होत नाही, वाळू अवेलेबल होत नाही, मजुरांचे प्रॉब्लेम्स असतात. हे सगळे प्रॉब्लेम्सवरती मात करून आपल्याला तर सिव्हिल वर्क कंप्लीट करायचं असतं. सिव्हिल वर्क कंप्लीट करताना त्यामध्ये खोदकाम देखील येतं, त्यासाठी मिस्त्री लागतात, मजूर लागतात, ड्रेनेज तयार करणं, प्रॉपरली चेंबर तयार करणं, त्यासाठी इनलाईन सिस्टीम टाकणं, आउटलाईन सिस्टीम टाकणं, ड्रेनेज आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सिव्हिल वर्कमध्ये ह्या तयार कराव्या लागतात. आपण ज्यावेळेस मटेरियल परचेस करतो त्यावेळेस फक्त तारपोलिनची कॉस्ट धरतो, वेल्डमेटची कॉस्ट धरतो, मशीनची कॉस्ट धरतो, पण वाळू, वीट, सिमेंटची कॉस्ट ही नंतर धरतो आपण. आणि ज्यावेळेस आपण सेटअप पूर्ण तयार होतो त्यावेळेस आपल्याला कळतं की यार फक्त आपण हे मटेरियल आपल्याला ज्यावेळेस परचेस केलं त्यावेळेस खूप स्वस्त वाटलं की तारपोलिन घेतली, वेल्डमेस घेतली, मशीन घेतल्या, पण प्रॉपर ज्यावेळेस आपल्या जागेवरती काम करावं लागतं त्या या गोष्टींचा देखील खूप सारा खर्च असतो, या गोष्टींना देखील मॅन पॉवर लागत असते आणि त्या मॅन पॉवरमुळे देखील आपल्याला डिले होत असतो आणि तो खर्च आपण कॅल्क्युलेशनमध्ये घेत नाही ज्यावेळेस आपण मटेरियल परचेस करतो फक्त बायोफ्लॉकसाठी त्यावेळेस. त्यानंतर तुमचं शेडनेट आलं. आज हा पूर्ण शेड केलेला, आज 7.5 गुंठ्यामध्ये हे शेड तयार झालेलं आहे. हे तुम्ही जर पाहिलं तर प्रॉपरली याला व्यवस्थित कैची बनवून याला सपोर्ट देऊन हा सेट केलेला आहे. म्हणजे यासाठी देखील मॅन पॉवर लागतं, पैसे लागतात. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला कलर मारण्यापासून तर वेल्डर पासून तर पूर्ण सेटअप उभ्या करण्यापर्यंत. आता ही जर पाहिली नेट आहे, ग्रीन नेट आहे, ग्रीन नेट इथपर्यंत तुमच्यापर्यंत आणण्यापर्यंत, त्यासाठी त्या शिवाला लागणारे मजुरांपर्यंत, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये. एअरेशन सिस्टीम पाहिली तुम्ही तर त्यासाठी लागणारे वरती पाईप्स असतात.
वरती आपण मशीन इन्स्टॉल करतो त्यासाठी लागणारं CPVCचं मटेरियल असेल, ऑटो सिस्टीम असेल, मशीन ठेवण्यासाठी आपण जे स्टँड उभारले, मग यासाठी देखील लाखो रुपयाचा खर्च होत असतो. आणि आपण काय करतो की आपण फक्त मटेरियलची कॉस्ट पाहतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण मटेरियल परचेस केल्यानंतर आपल्याला स्वस्तामध्ये प्रोजेक्ट तयार होईल, पण ह्या गोष्टीचा अभ्यास कुणीही करत नाही. सिव्हिल वर्कसाठी, वेल्डिंग वर्कसाठी या गोष्टी CPVC असेल, इनलाईन असेल, आउटलाईन असेल, या गोष्टींसाठी आपल्याला काय खर्च लागतो, या सगळ्या गोष्टींचा खर्च ज्यावेळेस तुम्ही कॅल्क्युलेट करता त्यावेळेस तुमच्या नक्कीच हे लक्षात येईल की मटेरियल परचेस करून आपण स्वतः प्रोजेक्ट उभं करणं आणि त्यानंतर आपण नाशिक बायोफ्लॉकच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्रोजेक्ट तयार करणं. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो ज्यावेळेस आपण स्वतः प्रोजेक्ट तयार करायला जातो, बिल्सचे प्रॉब्लेम येतात आपल्याला. म्हणजे काही गोष्टी आता वाळू वीट सिमेंटचं बिल तुम्हाला मिळत नाही आणि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत तुम्हाला हा जो आपण प्रोजेक्ट तयार करत असतो त्यासाठी त्याला गव्हर्नमेंटला आपल्याला पूर्णपणे याचे बिल सबमिट करावं लागतात. खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम्स हे देखील येतात की सेटअप तयार करायला स्वतः तर घेतात पण याचे बिल मिळत नाही आणि आपल्याला गव्हर्नमेंटला GST bill म्हणजे लीगल टॅक्स इनवाइस आपल्याला सबमिट करावं लागतं आणि ते मिळत नाही. बरेचसे लोक मार्केटमध्ये हे देखील आहे की आम्ही तुम्हाला बिल प्रोव्हाइड करतो, मग त्याच्यावरती 18% समजा बिल असेल तर तो 5% मागतो, मग तो 23%, आणि काय होतं मग नंतर माणूस फसून जातो याच्यामध्ये की यार मला सेटअप स्वतः तयार करायचा होता, पण ज्यावेळेस पूर्ण सेटअप तयार होतो त्यावेळेस त्याची कॉस्ट जी असते ही आमच्या बरोबर मीटिंगमध्ये जी ठरलेली असते किंवा जी झालेली असते त्याच्यापेक्षा खूप जास्त ती निघून गेलेली असते आणि नंतर मग माणसांना पस्तावा होतो. आता देखील बरेचसे लोक आहेत की ज्यांनी स्वतः सेटअप तयार करायचा विचार केला आणि नंतर त्यांना अडचणी आल्या, त्यावेळेस आमच्याकडे ते आलेत आणि आम्ही असं नाही म्हटलं की आमचं बोलणं झालं होतं तुम्ही आमच्याकडून सेटअप नाही. आजही आम्ही त्यांना टेक्निकल गायडन्स काय मटेरियल लागत असेल तर पुरवत असो. त्याचबरोबर आता हा जो सेटअप आहे हा 6 ते 7 महिने, याच्यात स्टॉकिंग झाल्यानंतर 6 ते 7 महिने यांना टेक्निकल गायडन्स वगैरे व्यवस्थितरित्या पुरवणं, म्हणजे मार्केटमध्ये यांचा मासा तयार होईपर्यंत, विक्री होईपर्यंत चांगल्या प्रकारे कन्सल्टन्सी नाशिक biofloc ही पुरवणार आहे. आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये आता थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा एखादा 25 टँकचा सेटअप आपण परत त्या व्हिडिओमध्ये मी तयार करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.